सर्वांना नमस्कार. स्वामीमय जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हिंदू पंचांगानुसार हिंदू वर्षाची सर्वात शेवटची अमावस्या ही shani amavasya आली आहे यावर्षी. तर ती आज शुक्रवारी संध्याकाळी लागणार आहे 7:56, तसेच उद्या संपणार आहे. तर आपण म्हणतो की दिवसाने पाहिलेली अमावस्या करतात, म्हणून यावेळेस ही अमावस्या जी आलेली आहे ती शनिवारी आलेली आहे. तर आपण अमावस्येला, प्रत्येक अमावस्येला जसं घर स्वच्छ करतो तसेच आवर्जून या शनिवारी आलेल्या अमावस्येला देखील आपल्याला घर स्वच्छ करणे खूप महत्त्वाचे आहे. जरी आपण दर शनिवारी जरी आपण जाळे काढत असलो, घर स्वच्छ ठेवत असलो तरी दर शनिवारची अमावस्या आल्याने त्या अमावस्येला दर्श अमावस्या असे म्हणतात. तर या अमावस्येला आवर्जून आपण घरातील जाळे किंवा घराची स्वच्छता करावी. तसेच शनिवारी लवकर उठून सूर्याला अर्घ्य द्यावे. त्याच्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला आपण हळदीचे लेपन करतो. हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याने हळदीचे लेपन उंबरठ्यावर करत असतो. तसेच सकाळी उठल्यानंतर आपण घराची फरशी पुसायची, ती पाणी घ्यायचं बादलीमध्ये, त्याच्यामध्ये गोमूत्र, हळद, मीठ आणि लिंबू थोडासा टाकायचा, त्याने पुसायची लादी किंवा फरशी. ती त्या मिश्रणाने फरशी पुसल्यानंतर आपल्या घरामध्ये जे नकारात्मकता आहे ती दूर व्हायला लागते, तसेच आपल्याला प्रसन्नही वाटू लागते. त्यामुळे त्या मिश्रणाने दर शनिवारी किंवा दर अमावस्येला ही फरशी पुसणं गरजेचे आहे. त्यानंतर आपल्या गॅसची पूजा देखील करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण तेथे आपण अन्न शिजवतो, तसेच त्या ठिकाणी अन्नपूर्णेचा वास असतो असे म्हटले जाते. त्यामुळे लादी पुसून झाल्यानंतर आणि उंबरठ्याला लेपन झाल्यानंतर आपण स्वयंपाकघरामध्ये जाऊन गॅसची म्हणजेच गॅसच्या शेगडीची सुद्धा पूजा करणे आपल्याला गरजेचे आहे. तसेच गॅस ठेवलेल्या ओट्यावर पुढील भिंतीवरील देखील आपण एक स्वस्तिक काढून त्याची पूजा करू शकतो. तसेच आपण गॅस शेगडीची देखील पूजा करायची आहे, आरती ओवाळून घ्यायची आहे. आता अमावस्या म्हटल्यावर आपल्याला वाटतं अमावस्या म्हणजे शुभ दिवस नाही, तो अशुभ दिवस आहे, पण तसं काही नसतं. तर अमावस्या ही सुद्धा शुभ असते. तर या अमावस्येला सूर्यग्रहण आहे, परंतु ते भारतातून दिसत नसल्यामुळे आपल्याला त्याचे नियम पाळण्याची काहीही गरज नाही. आपण अमावस्येला अन्नदान, वस्त्रदान, इतर दानही करू शकतो. तर आपल्याकडे अमावस्या मागायला एक बाई येतात, त्यांना आपण ताजे अन्न किंवा आपण शिधा म्हणतो, शिधा स्वरूपी तांदूळ, गहू, डाळ, तेल असं यार त्यांना दान करू शकतो. किंवा आपल्याकडे जर स्वयंपाक झाला असेल तर तो स्वयंपाकही ताजा झालेला स्वयंपाक त्यांना एक माणूस जेवेल एवढा स्वयंपाक त्यांना दान करणे महत्त्वाचे ठरते. तसेच आपण त्यांना वस्त्रदान देखील करू शकतो. आपण जर एखाद्या आपल्याकडे भरपूर कपडे असतात, आपण ते घालत नाहीत, तसेच ठेवून देत असलो, ते जर घालत नसलो तर ते त्यांना दिले इस्त्री प्रेस करून किंवा घडी वगैरे घालून तरी ते पण दिले तरी चालतात. किंवा आपण नवे नवे आणून देखील त्यांना वस्त्रदान करू शकतो. तसेच चप्पल दान करणे देखील या दिवशी चांगले मानले जाते. अमावस्येच्या दिवशी आपण घराला कोहळा बांधत असतो. कोणाची नजर लागू नये किंवा वाईट नजर लागू नये म्हणून घराला किंवा एखादा आपला जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी म्हणजे एखादा ऑफिस, दुकान असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण एका लाल कपडा घ्यायचा, त्या लाल कपड्यामध्ये कोहळा ठेवायचा आणि तो अमावस्येला बांधायचा वरती छताला. घरालाही बांधू शकतो आणि व्यवसाय असेल, दुकान असेल त्या ठिकाणीही हा कोहळा बांधू शकतो. तसेच आपल्या घरातील व्यक्तींचा जर उतारा करायचा असेल, लहान बाळाचा उतारा करायचा असेल किंवा घराचा उतारा किंवा गाडीचा उतारा, दुकानाचा उतारा करायचा असेल तर आपण शनी अमावस्येला हा उतारा करू शकतो. तर 7 वेळा आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून देखील उतारा करू शकतो. पण एक उतारा करायचा असेल तर एक नारळ किंवा एका व्यक्तीसाठी एक नारळ, दुसऱ्या व्यक्तीसाठी दुसरा नारळ असा नारळ आपल्याला घ्यावा लागतो. कारण एकाच नारळाने सगळ्यांचा उतारा करता येणार नाही. प्रत्येका गोष्टीसाठी वेगळं नारळ लागेल आणि नारळावर शेंदुराने आपण त्रिशूळ काढून त्याने उतारा करावयाचा असतो. शनी अमावस्येला हनुमानाची देखील उपासना सेवा केली जाते. तर आपण मारुती स्तोत्र, सुंदरकांड किंवा हनुमान चालीसा याचे देखील पाठ किंवा पठण जास्तीत जास्त पाठ होत नसतील तर आपण एक पाठ तरी नियमाने करावा. शनी अमावस्येला हनुमान चालीसा नित्यपठण करण्यात आले तर अतिउत्तम राहील. शनी मंदिर असेल तर शनी मंदिरामध्ये जाऊन दिवा लावलेला असतो, त्या दिव्यामध्ये आपण तेल देखील अर्पण करू शकतो किंवा एखाद्या गरजवंत व्यक्तीला आपण देखील तेल अर्पण करू शकतो किंवा दान करू शकतो. अमावस्येला पिंपळाच्या झाडाची देखील पूजा महत्त्वाची मानली जाते. तर अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून येणे खूप महत्त्वाचे ठरते.
तर शनिदेव हे न्यायाची देवता मानली जाते. तर शनिदेव आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ देत असतात. साडेसाती असली जरी तरी आपण जर आपले जर कर्म चांगले असतील तर शनिदेव आपल्याला काही होऊ देणार नाहीत. तर या दिवशी सत्कर्म करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. दानधर्म या दिवशी जर दानधर्म केला तर आपली आर्थिक स्थिती सुधारते आणि आपले अपयशसुद्धा दूर होण्यास मदत होते. या दिवशी जर शनिदेवाची पूजा केल्याने कुंडलीमध्ये शनीचे अशुभ परिणाम आपल्याला कमी झालेले दिसून येतात. तसेच या दिवशी आपण पितरांची देखील उपासना सेवा करू शकतो. पितरांसाठी आपण तर्पण व दान केल्याने पितृदोष किंवा पितृशाप हा दूर होत असतो. त्यामुळे आपण शनी अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी पितृदोष निवारणासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी आपण कोणाबद्दल, कोणत्या व्यक्तीबद्दल काही वाईट शब्द बोलू नये किंवा वादविवाद किंवा राग अधिक करू नये. तसेच मद्यपान आणि मांसाहार टाळावा. झाडे तोडू नयेत किंवा पिंपळाचे झाड तर चुकूनही तोडू नये किंवा उपटू नये. shani amavasya केल्याने किंवा शनी अमावस्येच्या दिवशी शनिदोष, साडेसाती आणि इतर आपल्या काही समस्या असतात त्यांचे निवारण होण्यासही मदत होते. shani amavasya हा दिवस आपल्या जीवनातील दुर्भाग्य टाळण्यासाठी आणि शनिदेवाची आपल्यावर उत्तम कृपा मिळवण्यासाठी हा दिवस खूप शुभ आणि उत्तम दिवस मानला जातो. हा दिवस योग्य विधी आणि चांगल्या कर्मांनी केल्याने या दिवसापासून जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून आलेले आपल्याला दिसून येतात. तर हे आहे शनी अमावस्येचे महत्त्व. तर आपण दुसराही व्हिडिओ.